रणरागिणी आली, झाली गर्जना, एकच घोष करू ताई अर्चना, ताई अर्चना, ताई अर्चना, निवडून आणू ताई अर्चना. हा! ताई अर्चना, ताई अर्चना, निवडून आणू ताई अर्चना.
लातूर शहर विधानसभेतील सुजाण मतदार बंधू भगिनी, भारतीय जनता पार्टीचा सस्नेह नमस्कार. आपल्या लाडक्या उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या प्रचारार्थ सुपरस्टार आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री माननीय पवन कल्याण लातूरमध्ये येत आहेत. सुपरस्टार पवन कल्याण खास लातूरमध्ये लातूरकरांना भेटण्यासाठी येत आहेत. त्यांचा रोड शो उद्या दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वार शनिवारी दुपारी दोन वाजता छत्रपती शाहू महाराज चौक येथून निघणार आहे. तेव्हा तमाम लातूरकरांना विनंती.